नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांच्या मोठे नुकसान होणार. हवामान खात्याने वर्तवलेला अंदाजानुसार जिल्ह्यात अवकाळी पावसाला हजेरी. नुकताच लागवड केलेल्या रब्बी हंगामातील पीक आणि पपई, आंबा बागेच्या मोठ्या नुकसान होण्याची शक्यता. पुढील 2 दिवस आणखीन ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील शेती पिकांच्या नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने वर्तवलेला अंदाजानुसार अवकाळी पावसाचे आगमन झाला असून आणखीन 2 दिवस ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अतुलात नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात रब्बी हंगामाच्या पेरण्या जवळपास पूर्ण झाल्या असून नुकतंच लागवड केलेल्या पिकांसोबतच पपई, आंबा या पिकांचे मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे या नुकसानातून शेतकरी राजा बाहेर कसा पडणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.